Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
गोरगरिबांच्या न्यायासाठी लढणारे वकील ankit bangera आता alibag नगरपालिकेतून जनतेच्या सेवेसाठी तयार. alibag भाजप शहरप्रमुख ankit bangera प्रभाग क्रमांक सातमधून नगरसेवक निवडणुकीच्या रिंगणात, जनसेवेचा ध्यास कायम. alibag शहरातील सुप्रसिद्ध वकील आणि भारतीय जनता पार्टीचे शहर प्रमुख अंकित श्रीनिवास बंगेरा हे गेल्या वीस वर्षांपासून वकिली क्षेत्रात कार्यरत असून गोरगरीब जनतेला निस्वार्थीपणे न्याय मिळवून देण्याचे काम ते सातत्यानं करत आहेत. आता ते alibag नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सातमधून नगरसेवक पदाची निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. निवडून आल्यास नागरिकांच्या सर्व समस्या सोडवून पारदर्शक आणि विकासाभिमुख काम करण्याचा त्यांचा संकल्प आहे. ankit bangera हे फक्त राजकारणापुरते मर्यादित न राहता सामाजिक क्षेत्रातही कार्यरत आहे. गोरगरिबांच्या हक्कासाठी आवाज उठवणे, समाजातील वंचित घटकांसाठी न्याय मिळवून देणे आणि सेवाभावाने कार्य करणे हीच त्यांची ओळख बनली आहे. Maharashtra Majha, jagdish dagade, alibag.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.